नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आपण सध्या धाराशिव जिल्ह्यातील सगळ्यात महत्त्वाचे असलेल्या कळंब नगर परिषदेकडे आलेलो आहोत. नगर परिषद असतील, नगरपंचायत असेल, या सगळ्यांचा प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे. कळंब नगर परिषदेची जर परिस्थिती पाहिली तर अनेक वर्षांपासून सातत्याने कळंब शहरवासियांना त्याच त्याच समस्या भेडसावत आहेत. मात्र कुठेतरी या सगळ्या प्रश्नांना सोडवण्यात मागील राज्यकर्ते, मागील सत्ताधारी कुठेतरी अपयशी झालेले पाहायला मिळत आहेत. त्या अनुषंगाने आता यावर्षीचं जर निवडणुकीचं गणित पाहिलं तर अतिशय चुरशीची म्हणून ही सगळी निवडणूक. आणि आपल्यासोबत आज विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जे की अजित पवार गट आहे आणि शरद पवार गट, या दोन्ही राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षीताई भवर आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला तर तुमचं स्वागत आहे नमस्ते धाराशिववरती.
नमस्कार, नमस्कार.
आणि मला सांगा की शहरामध्ये जी सातत्याने काही समस्या आहेत, जे की वर्षानुवर्षे ह्याच समस्या भेडसावत आहेत.
हो.
मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या समस्याबद्दल तर तुम्ही बोलालच, मात्र सुरुवातीलाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही नगर परिषदेची जी काही निवडणूक आहे त्यामध्ये उतरण्याचं का ठरवलं?
हे पहा, नगराध्यक्ष पद हे ओपन महिलेसाठी आहे आणि मी या पदासाठी सक्षम आहे असं मला वाटलं. मी एक उच्च शिक्षित महिला आहे. माझं शिक्षण MA, M.Ed, PhD झालेलं आहे आणि गेली 30 वर्ष लग्न होऊन जेव्हापासून मी कळंब शहरामध्ये आले, तेव्हापासून मी पाहतेय की जे माझे दोन प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, या दोन उमेदवारांच्याच घरून कधी यांची सत्ता असते, कधी त्यांची सत्ता असते आणि गेली 30 वर्ष जे प्रश्न मला भेडसावतात, त्या प्रत्येक कळंबकरवासियांना भेडसावत असतील असं मला वाटतं. तेच प्रश्न आहेत जे की नागरिकांचे असतात. चांगले रस्ते, चांगल्या नाल्या, ते नाल्या स्वच्छ करणं असेल किंवा स्वच्छता आहे. हे कुठलंच या दोन्ही गटांनी कधी केलेलं नाही. याच विषयावर म्हणजे दरवर्षी रस्ते करू किंवा नाल्या काढू, नाल्या करू आणि लोकांचा विकास घडवून आणू, याच मुद्द्यावर सातत्याने ते निवडणूक आली की तुणतुणं वाजवतात आणि निवडून येतात आणि पुन्हा 5 वर्ष येरे माझ्या मागल्या, स्वतःची घरं भरणं एवढीच कामं या लोकांनी केलेली आहेत. एकतर या लोकांकडं कुठल्याही प्रकारचं व्हिजन नाहीये. त्याचबरोबर म्हणजे रोजीरोटीचं साधनच जणू काही आहे, राजकारण आहे, असंच त्यांचं दरवर्षी वर्तणूक असते. म्हणजे निवडणूक आली, 5 वर्ष कशी तरी पैसा कमवायचा, सत्ता मिळवायची आणि सत्तेवर बसायचं आणि आलटून पालटून ते दोघंच नेहमी सत्तेवर राहिलेले आहेत. दुसरी गोष्ट, मला असं वाटतं की मग हे कुठेतरी बदलायचं असेल तर राजकारणाच्या नावाने बोटं मोडण्यात काही अर्थ नाही. आपण स्वतः त्या ठिकाणी बघूयात काय करता येईल आणि खरंच करण्यासारखं खूप काही असतं. परंतु हे जे आतापर्यंतचे सत्ताधारक आहेत, हे स्वतःचं, नातेवाईकाचं हित जोपासत आलेले आहेत.
कामं काढायची, निकृष्ट दर्जाची कामं करायची, आपल्याच नातलगांना या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आणि ते एखादा महिना होत नाही तोपर्यंत नवीन केलेला रस्ता एक महिन्यामध्ये उखडलेला असतो. नाल्या स्वच्छतेचं नाही, म्हणजे सगळेच कॉन्ट्रॅक्ट हे यांच्या नातलगाला, मित्रांना देतात आणि ते फक्त पैसा कमवण्यासाठी आणि कमिशन कमवण्यासाठी असंच यांचं धोरण राहिलेलं आहे. त्यामुळं कळमकर नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या ज्या पायाभूत सुविधा मिळणं अपेक्षित असतं त्या कुठल्याही मिळत नाही. तर जी काही उमेदवार आहे ती तर असं म्हणाली की मला राजकारणामध्ये इंटरेस्टच नाही, इंटरेस्टच नाही, फक्त पतीसाठी मी या ठिकाणी. मग अशी जर उमेदवार जिला म्हणजे रुची नाही किंवा जिला राजकारणाचा र म्हणजे काय हे माहीत नाही, अशा महिलेला जर आपण राजकारण म्हणजे नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं तर ती काय कारभार करणार आहे? आणि मी आतापर्यंत पाहिलेले आहेत, ज्या काही महिला नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत कळंब शहरामध्ये, त्या फक्त नामधारी आणि सहीच्या मालक राहिलेल्या आहेत. त्या कसल्याही प्रकारचा स्वतःचा निर्णय त्या स्वतः घेणार नाहीत. दुसऱ्या माझ्या प्रतिस्पर्धी आहेत त्या स्वतःचं काहीही काम सांगू शकत नाहीत. त्या फक्त म्हणतात की माझ्या पतीने हे केलं, माझ्या पतीने ते केलं, माझ्या पतीने ते केलं. पण मी स्वतः सांगू शकते की मी काय केलेलं आहे, कारण मी गेली पण 20 वर्ष झालं जवळजवळ सामाजिक कार्य या कळंब शहरामध्ये करतेय. माझा एक स्वतःचा बचत गट आहे जो 2005 पासून कार्यरत आहे आणि आज जवळजवळ त्या बचत गटाच्या 32 महिला माझ्याकडे आहेत आणि या महिलांना मी रोजगार मिळवून देण्यासाठी आमच्या बचत गटाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर Inner Wheel club of Kalamb G international organisation आहे तिची मी प्रेसिडेंट राहिलेली आहे. आजही वेगवेगळ्या पदावर मी काम करते आणि इनरव्हील क्लबच्या माध्यमातून असेल मी या ठिकाणी बऱ्यापैकी सोशल वर्क करते. त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयांवर माझी व्याख्यानं होतात, जेणेकरून युवकांना, महिलांना त्यापासून प्रेरणा मिळते. वेगवेगळे विषय मी हाताळले आहेत. महिला सक्षमीकरण असेल, युवकांचं रोजगाराचं मिशन किंवा रोजगारावर मार्गदर्शन करणं असेल किंवा युवकांना या ठिकाणी चांगलं जीवन जगण्यासाठी जे काही मूल्य रुजवणं गरजेचं असतं ते मूल्य रुजवण्याच्या निमित्ताने मी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याचबरोबर मागच्या 3 वर्षापासून मी एका सामाजिक संस्थे NGO बरोबर, लातूरची एक NGO आहे, तिच्याबरोबर टायअप केले आमच्या रणसम्राट क्रीडा मंडळाचं आणि त्यांच्या थ्रू जवळजवळ 3 कोर्सेस या ठिकाणी चालवले जातात. टेलरिंगचा कोर्सेस आहे, अकाउंट टॅलीचा कोर्स आहे आणि CCTV कॅमेऱ्याचा. तर 18 ते 45 वर्ष वयोगटाच्या मुलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांना नोकरी लावून देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी केलं जातं. CCTV प्रशिक्षण घेतलेले जवळजवळ 90 विद्यार्थी या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. गोरगरीब महिलांना मदत करणं असेल, शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे. भाजीपाला विक्रेत्या महिला असतात ज्या रस्त्यावर बसलेल्या असतात, दिवसभर उन्हातान्हाचं बसलेले असतात, त्यांना छत्र्यांचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मतिमंद शाळेतल्या मुलांना गरम कपड्या म्हणजे ब्लँकेटचं वाटप केलेलं आहे. गरीब विद्यार्थी असतात त्यांना गणवेशाचं वाटप केलं जातं. दरवर्षी शाळेमध्ये जे गरीब विद्यार्थी असतात, ज्यांचा कुठेतरी मला फाटलेला ड्रेस दिसतो किंवा कुणाच्या पायात चप्पल दिसत नाही, तर मी सातत्याने त्यांना मदत करत असते. खरं म्हणतात केलेलं दान त्याचा उल्लेख नाही करावा, परंतु ओघामध्ये सांगितलं गेलं असेल. तर अशा प्रकारचं काम केलंय. आपल्या कळंब आणि कळंब परिसरात अनेक आता महिला बचत गटाच्या माध्यमातून असतील किंवा आता पूर्वीच्या सारखं राहिलेलं नाही. महिला अर्थार्जनासाठी आज बाहेर पडतायत, स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय करतायत, तर त्यांना मार्केट मिळवून देणं ही सुद्धा काळाची गरज आहे. हे ओळखून आम्ही दरवर्षी महिला महोत्सव या ठिकाणी आयोजित करतो. एक दिवसाचा महिला महोत्सव असतो, परंतु त्या महिलांना वर्षभराचा रोजगार मिळतो, कारण तिची तिथं ओळख होते की बाबा ही महिला ही विकते, ही का करते, तर त्या ठिकाणी येऊन मग वर्षभर त्यांना ऑर्डर्स मिळतात. तर अशा प्रकारचंही आम्ही करतो. महिलांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम करतो. त्या स्मार्ट श्रीमतीसारखा कार्यक्रम घेऊन, जेणेकरून महिलांमधले जे कलागुण आहेत ते त्यांना बाहेर दाखवता आले पाहिजे. खरं पाहायला गेलं तर कळंब तशी सांस्कृतिक विरासत नसलेली सिटी आहे. काही इथं नाट्यगृह नाही आहे, सिनेमागृह आता आम्ही बांधलंय, परंतु त्याला प्रतिसाद मिळत नाहीये. परंतु महिलांना बाहेर काढणं, त्यांच्यातल्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही स्मार्ट श्रीमतीसारखा कार्यक्रम घेते मी. त्याचबरोबर या ठिकाणी महिला दांडिया महोत्सव गेले 3 वर्ष मी आयोजित करते. जे मोठ्या शहरामध्ये चालतं ते आपल्याकडे का नको? आणि महिलांना आनंद घेण्याचे क्षण फार कमी येतात. मला महिलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला आवडतो आणि त्यामुळं मी महिलांना असं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून बाहेर काढते आणि त्यांचा स्वतःचं व्यक्तिमत्व विकास करण्याचा प्रयत्न नक्कीच मी या ठिकाणी करते. त्याचबरोबर मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीचं शरीर सुद्धा चांगलं असतं, म्हणून मी बऱ्याचदा या ठिकाणी संपूर्ण शरीरा चेकअप कॅम्प म्हणजे संपूर्ण तपासणी कॅम्प या ठिकाणी घेतलेला आहे. कॅन्सर सारखा आजार आज खूप मोठ्या प्रमाणात फैलावत आहे, तर कॅन्सर डिटेक्शन कॅम्प आयोजित केलेला आहे. बऱ्याचदा या ठिकाणी पॅप्समेअर घेतलेली आहे. यावर्षी आम्ही स्क्रीनिंगचं पूर्ण शरीर स्क्रीनिंग केल्यानंतर कॅन्सर डिटेक्ट होतो, ती तपासणी केली. जवळजवळ 177 महिलांनी त्या ठिकाणी तपासणी केली. रक्तदान शिबिरे घेतो. वृक्ष लागवडीसाठी पण मी बरंचसं काम केलं. मी जेव्हा 2013-14ला प्रेसिडेंट होते आमच्या इनरव्हील क्लबची, तेव्हा मी स्वतः 2000 वृक्ष लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि मी ज्या ज्या ठिकाणी हे रोपं दिली, ज्या शाळांमध्ये दिली किंवा एखाद्या सामाजिक संस्थेला दिली, तर आवर्जून ते लोक सांगतात की मॅडम हे तुम्ही दिलेलं झाड आहे बघा, हे केवढं मोठं झालं. तो खूप आनंद मोठा असतो. तर या माध्यमातून मी कळंबची सेवा करत आलेली आहे. समाज कारण हा माझा पिंड आहे.
गोरगरिबांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं हे माझं म्हणजे एक उद्देश आहे किंवा ध्येय आहे. तर त्यानिमित्ताने मी सातत्याने कळंबकरांच्या सानिध्यात आहे. दुसरी गोष्ट म्हणाल तर आज माझे पती पण वेल एज्युकेटेड आहेत, शैक्षणिक संस्था चालवतात. रणसम्राट क्रीडा मंडळ हे जी शैक्षणिक संस्था आहे त्याचे ते कार्याध्यक्ष आहेत. 1986 पासून आमची ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून कळंब शहरामध्ये 4 शाळा चालतात, एक ज्युनियर कॉलेज चालतं, BPEd MPEd चालतं आणि या माध्यमातून आम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलेले. सर स्वतः प्राचार्य राहिले, शिक्षक राहिले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की या परिसरातल्या लोकांना, युवकांना रोजगाराचं साधन शेती सोडलं, नोकरी सोडलं, कुठेतरी कुणाच्या तरी कपड्याच्या दुकानावर काम करा किंवा याच्या अशा शिवाय नोकऱ्यांच्या संधी नाही आहेत. तर आणि जर एखादा उद्योग व्यवसाय करायचा असेल तर आणि हे भांडवल सहजासहजी मिळत नाही. मग हे लक्षात आल्यानंतर सरांनी या ठिकाणी 1997ला प्रियदर्शिनी अर्बन कॉपरेटिव्ह बँकेची स्थापना केली आणि त्यानंतर बऱ्याच लोकांना या ठिकाणी त्यांनी कर्ज उपलब्ध करून दिलं. आता शासनाच्या ज्या काही योजना आहेत, अण्णासाहेब पाटील महामंडळ आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याचबरोबर OBC महामंडळ आहे, यासाठी हे युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी बिनव्याजी कर्ज देतात. तर आज सरांनी मराठवाड्यामध्ये OBC महामंडळ असेल किंवा आर्थिक अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, या दोन्ही माध्यमातून सर्वात जास्त कर्ज मराठवाड्यामध्ये सरांनी दिलेलं आहे आणि आज सरांनी नावारूपाला आणलेली ती बँक आहे. त्याचबरोबर आज कळंब परिसर असेल, कळंब परिसरातल्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचं ऊस जो या ठिकाणी कारखान्याला घालणं किंवा खूप जास्त झाला तर प्रॉब्लेम येतो, कमी झाला तरी प्रॉब्लेम येतो, योग्य भाव मिळत नाही आणि आपण पाहतो शेतकरी आपला सातत्याने नडलेलाच असतो. तर शेतकऱ्याच्या ऊसाला भाव मिळावा, शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या माध्यमातून जे आणि भवर सरांच्या प्रयत्नातून येडेश्वरी ग्रुप उभारला गेलेला आहे आणि तिथं जे कारखाने उभा केलेले आहेत त्या कारखान्याच्या माध्यमातून आज आम्ही कळंबकरांची सेवा करतोय. कळंबच्या आजूबाजूचा ऊस घेऊन जाणं, तिथल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य पिकवण्याचं काम, हास्य पेरण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय.
कळंब शहराच्या विषयाने जर बोलायचं झालं तर यावर्षीचा योगायोग आहे की नगराध्यक्षपद ही ओपन महिलेसाठी सुटलेलं आहे आणि कळंब शहराचे जर कायदा व सुव्यवस्थेचे आणि महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जर विचार केला तर फारसं काही कळंब शहर सुरक्षित आहे असं वाटत नाहीये. आणि कळंब शहरामध्ये फिरायचं म्हटलं तर कुठेतरी एखाद्या आडमाप गाव असतं, त्या गावामध्ये फिरल्याचा फील येतं या ठिकाणी किंवा असुरक्षित असं वाटतं. तर त्यासाठी आपल्याकडे काय विजन आहे?
हा, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा झाला तर मला असं वाटतं की काल एक उमेदवार म्हणत होते की आम्ही CCTV पूर्ण कळंब शहरामध्ये लावले, परंतु मला तरी कधी काही ते दिसले नाहीत. तर CCTV कॅमेऱ्याने तर कळंब शहराला व्याप्त करावंच लागेल. दुसरी गोष्ट, एकतर कळंब शहरामध्ये वाहतुकीची कोंडी फार मोठ्या प्रमाणात होते. एक अस्ताव्यस्त अशी वाहतूक व्यवस्था आहे. तर सुरुवातीला आपल्याला वाहतूक व्यवस्थेवर पण किंवा पार्किंगच्या एक सोयी करणं वगैरे ते पण एक शिस्त म्हणजे बेशिस्त जे वातावरण आहे ते शिस्तीमध्ये बदलावं लागेल. आणि सुरक्षिततेचा जर विचार करायचा झाला तर मला असं वाटतं की पोलीस प्रशासनाशी समन्वय साधून या ठिकाणी महिलांना सुरक्षित राहण्यासाठी जे काही करता येईल ते करावं लागेल. कारण आपण पाहतोय चौका चौकामध्ये रोड रोमिओ उभारलेले असतात. आमच्या मुलींना म्हणजे माझ्या विद्यार्थिनींनाही खूप त्रास होतो. आम्ही भवर परिवाराने बऱ्यापैकी मुलींचं संरक्षण केलेलं आहे. आमचं कॉलेज बीपीएड कॉलेज परळी रोडला होतं, तेव्हा तर फार वस्ती नव्हती, परंतु आमची मुलगी तिथून निघाल्यानंतर ती एसटीत बसून कशी घरात सुरक्षित जाईल याच्यासाठी सुद्धा आम्ही खूप सारे प्रयत्न केले. परंतु पूर्वीचं वातावरण सोपं होतं, आताचं वातावरण फार आताचं वातावरण खूप खराब झालेलं आहे.
नक्कीच, पण आता शहरातली जर परिस्थिती पाहिली तर
एकतर युवक जो आहे ना सध्याचा, तो मला असं वाटतं कुठंतरी ध्येयहीन झालेला आहे, भरकटल्यासारखा झालेला आहे. त्याच्या पुढे कुठल्या प्रकारचं ध्येयच नाही. आपल्याला या युवकांना सुद्धा कुठल्या तरी ध्येयासाठी प्रेरित करावं लागेल आणि त्याच्यासाठी मग आपल्याला काही व्यावसायिक कोर्सेस या ठिकाणी सुरू करता येतील का, किंवा थोडंसं शिस्तीचं म्हणजे पोलीस प्रशासनाला बरोबर घेऊन काही शिस्त लावणं की बाबा उभारण्याचे तुमचे जे ठिकाण आहेत किंवा व्यसनाधीनतेमुळे सुद्धा खूप सारे प्रश्न निर्माण होतात. तर त्या म्हणजे आपण पाहतो की या अगोदरच्या ज्या नगराध्यक्षा होत्या त्यांचेच 2 नंबरचे धंदे, खरं तर तेव्हा पण आम्हाला सगळेच म्हणत होते की 2 नंबरचे धंदे आहेत, पण आम्ही म्हटलं की चला आहे बाबा शिक्षिका आहे, आपण निवडून देऊयात.
निर्माण होतात.
म्हणून आम्ही त्यांना आम्ही स्वतः प्रयत्न केले होते, मी आणि माझ्या मिस्टरांनी खूप सारे प्रयत्न करून मागच्या वर्षीची नगरपालिका आणली होती. असो तो विषय वेगळा आहे.
मला एक सांगा, अजून एक विषय होता की कळंब शहरातल्या काही सुजाण नागरिकांची अशी मागणी आहे की कळंब शहराची ज्या पद्धतीने आता लोकसंख्या वाढते आणि कळंब शहरामध्ये ज्या पद्धतीने कायदा व सुव्यवस्थेचा आणि पोलिसांचे जी काही कमतरता आहे एका ठाण्याला, त्यामुळे कळंब शहरासाठी एक स्वतंत्र पोलीस स्टेशन असावं अशी अनेक लोकांची मागणी आहे किंवा त्या पद्धतीने बोललं जातं.
हां. दुसऱ्या स्वतंत्र पोलीस स्टेशन मागणी आहे.
त्या पद्धतीने आपण काय कराल?
हो, नक्कीच कळंब आणि कळंब परिसरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण जास्तच आहे आणि जर आपल्याला कळंब शहराला शिस्त लावायची असेल, कळंबच्या नागरिकांना शिस्त लावायची असेल, तर नक्कीच आपल्याला पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी लागेल. एक आणि आणखीन एखादं पोलीस स्टेशन गरजेचं आहे, कारण लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली. तुम्ही जर पाहिलं तर इकडं डिकसळचा भाग पूर्ण कळंब शहरामध्ये आला, हसेगावपर्यंत कळंब माळेगावपर्यंत गेलेला आहे. तर लोकसंख्या वाढली, निश्चितच क्षेत्र वाढलेलं आहे, त्यामुळं नक्कीच दुसऱ्या पोलीस स्टेशनची गरज इथं आहे.
मला अजून एक विषय
वाहतूक पोलिसांची पण गरज आहे. हां, कारण सिग्नल बसून शिवाजी चौकामध्ये बऱ्यापैकी या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होती. शिवाजी चौक असेल, अहिल्या अहिल्याबाई होळकर चौक असेल, बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, तर या ठिकाणी सिग्नल बसवायला हरकत नाही आणि पोलीस प्रशासन किंवा मग पोलीस प्रशासन, वाहतूक पोलिसांची तरी नियुक्ती करणं गरजेचं आहे.
सध्या शहराची जर परिस्थिती पाहिली तर शहरात ठिकठिकाणी कचऱ्यांचे डम्पिंग ग्राउंड सारखे परिस्थिती निर्माण झालेली आहे.
डम्पिंग
जर आपण कळंब शहराचा खास तर तसं काही कॉम्प्लेक्स वगैरे इतर तर नाही आहे नगरपालिकेचं, मात्र जे आहेत छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने एक शॉपिंग सेंटर आहे, पलीकडे सुनील मार्केट म्हणून आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने.
नाहीच आहे, नाहीच आहे. ते
आपण जर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने जी शॉपिंग सेंटर या ठिकाणी आहे त्याची जर परिस्थिती पाहिली तर पलीकडला एक जो रोड बनवला होता तो पूर्णपणे या ठिकाणी फक्त शौचालयासाठी किंवा मुतारीसाठी म्हणून वापरला गेलाय आणि त्या ठिकाणी सगळ्या दुकानदाराचे त्या ठिकाणी कचरे येऊन पडलेले जात आहे.
अवस्था उखडून वापरला गेला, कचरे येऊन पडले,
आणि नगरपालिकेला मागणी केली होती मी सुद्धा स्वतः की या या वर्षामध्ये किती खर्च केला गेला, तर मागच्या 2 वर्षापूर्वी मी 2 वर्षाचा त्यांच्याकडून खर्च मागितला होता.
मागितलं,
तर साधारण वर्षाला आपली नगरपालिका 1 कोटीच्या आसपास खर्च करते स्वच्छतेवर, मात्र स्वच्छता कुठंच दिसत नाहीये. आणि शहरामध्ये जर परिस्थिती पाहिली तर जागोजागी डम्पिंग ग्राउंड आहेत, मुताऱ्यांची अवस्था अतिशय विचित्र आहे. आणि आपण जर आता समोरचं पाहिलं तर ढोकी नाक्याच्या ठिकाणी जे काही बस स्टॉप आहे तर त्या ठिकाणी अक्षरशः मुतारी बरी, मात्र तो बस थांबा ठीक नाही, त्याच्या बाहेर कित्येक तास मुली आणि महिला वयस्कर लोक असतात, उभारलेले असतात.
एवढी अवस्था उभारले.
या संदर्भात आपल्याला काय वाटतं की आपण जर नगराध्यक्ष झालात तर या सगळ्या गोष्टी किती प्राथमिकते म्हणजे किती प्राधान्याने आपण याला सगळ्यांना सामोरे जाल, कशा पद्धतीने इथली व्यवस्था बदलेल?
नक्कीच, नक्कीच या ठिकाणी कळंबकरांची जी काय मी आता जे फिरतीये प्रचारामध्ये, लोकांच्या फार अपेक्षा नाहीये. लोकांना काय हवंय तर फक्त स्वच्छता, नाल्या म्हणजे नाल्यांची स्वच्छता करणं, रस्ते चांगले असणं आणि सुरक्षितता. याच्या व्यतिरिक्त नागरिकांना फारसं काही त्यांना हवं नाही. परंतु हेच त्यांना वर्षानुवर्ष नुसती आश्वासनं देण्यात आलेली आहेत, त्यांना ते कधीच मिळालेलं नाही. नक्कीच या ठिकाणी माझं प्रायोरिटी असेल तर ते म्हणजे स्वच्छ शहर आणि सुंदर शहर बनवण्याकडे असेल. माझं जे व्हिजन आहे ते या ठिकाणी मी सांगू इच्छिते. एकतर स्वच्छतेसाठी जे स्वतःच्याच जवळच्या लोकांना जे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि त्यांचं कमिशन म्हणजे जो काही पैसा आहे ना नगर परिषदेचा, तो स्वतःसाठी कसा वापरता येईल, कसा जास्तीत जास्त स्वतःकडे येईल, हेच सगळं सत्ताधाऱ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं मूलभूत सुविधांकडे त्यांचं दुर्लक्ष झाल्यामुळे प्रथम सुरुवातीला स्वच्छता मागचे 3 वर्ष म्हणाले एक मॅडम की प्रशासन आहे त्यामुळे आम्ही काय करणार, परंतु खरं तर मागचे जे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, त्यांनी पाठपुरावा करणं गरजेचं होतं की बाबा ज्या प्रायमरी नीड्स आहेत त्या तरी त्यांनी पुरवल्या पाहिजे होत्या. परंतु आता जे सत्ताधारी पक्ष होता, 3, 2.5, 2.75 वर्ष गायब होता सत्ता सुटल्यापासनं आणि इलेक्शन लागल्याच्या नंतर एक निवेदन दिलंय त्यांनी स्वच्छतेच्या बाबतीत. म्हणजे फक्त कुठेतरी इलेक्शनच्या तोंडावर आलं की लोकांना आपण किती काळजी आहे आपल्याला लोकांची, नागरिकांची, शहराची, हे दाखवायचं, लोकांना गोड गोड बोलायचं, त्यांना खोटी आश्वासनं द्यायची, सत्तेवर यायचं आणि पुन्हा ये रे माझ्या मागल्या 5 वर्ष स्वतःची घरं भरायची, हेच सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. तर माझं व्हिजन असं आहे की स्वच्छतेच्या बाबतीत तर अधिकाधिक कर्मचाऱ्यांची नेमणूक करून ठिकठिकाणी मी आज पाहते ना कळंब शहरामध्ये किती म्हणजे अशी डम्पिंग, तुम्ही म्हणालात तसं डम्पिंग ग्राउंड ते बाहेरचं कमी आणि शहरातलं जास्त असं झालेलं आहे.
शहरातले जास्त आहे,
तर स्वच्छतेला प्रायोरिटी राहील माझी. दुसरी गोष्ट, रस्ते खूप खराब झालेत कळंबचे, तर रस्त्याला पण प्रायोरिटी राहील. कुठल्याही भागामध्ये आपण गेलो, अंतर्गतच रस्ते नसल्यागतच आहेत.
अंतर्गत रस्तेच नाही आहेत नसल्यागत.
पावसाच्या दिवसात तर खूपच वाईट अवस्था होते. रस्त्याला पण माझी प्रायोरिटी असेल. आणि दुसरी गोष्ट माझी असेल ती म्हणजे नाल्या. आता मी अंडरग्राऊंडचा शब्द देत नाही कारण ते कितपत सक्सेस होईल माहीत नाही, परंतु ज्या भागात नाल्या नाहीत त्या ठिकाणी रस्ते नाल्या तयार करणं आणि त्याची स्वच्छता राखणं, कमीत कमी आठवड्यातनं तरी ती एक नाली काढली जाईल याची कर्मचाऱ्याकडून काम करून घेण्याची हमी मी या ठिकाणी कळंबकरांना देईल. मला आता खूप छान वाटलं, लोकांच्या गाऱ्हाण्याचाच पाडा असतो. आता मी एका ताईंकडे गेले होते, त्या म्हणल्या की मॅडम तुम्ही 5 वर्षापूर्वी मला एक शब्द दिला होता की तुमच्याकडे 2 दिवसाला कचरा गाडी येईल. आता ती प्रशासन असताना सुद्धा मी त्या मुलाला फक्त एकदा सांगितलं होतं की तू यांच्या घरचा कचरा 2 दिवस आड झालं की घेऊन जायचा, आणि खरंच त्या मुलानं प्रशासन असताना सुद्धा त्यानं तो नेला आणि त्या मला इतकं चांगलं वाटलं की खरंच आपल्या शब्दाला कुठेतरी या ठिकाणी मान आहे. आणि दुसरी गोष्ट, नवीन जे शैक्षणिक धोरण आलेलं आहे, मी आता कळंब परिसरामध्ये फिरते किंवा वारंवार माझा कळंब परिसराशी संपर्क असतो, परंतु आता जे नवीन धोरण आलंय शैक्षणिक NEP आलेलं आहे 2020, त्यामध्ये आता पूर्व प्राथमिक शिक्षणाला पण फार महत्व आलेलं आहे. कारण आता मूल 6व्या वर्षी पहिलीला नाही जाणार, 3ऱ्या वर्षी नर्सरीला जाणार आहे किंवा ते 3 वर्ष त्याचं शिक्षण कंपल्सरी आहे. तर इथं कळंब शहरामध्ये कुठेही तुम्हाला 1-2 बालवाड्या सोडल्या, अंगणवाड्या सोडल्या तर फारशा त्या पाहायला मिळत नाही. तर 10ही प्रभागामध्ये कमीत आता 10 प्रभाग आहेत, अ ब आहे, प्रभाग मोठे मोठे असतात, तर कमीत कमी 10 प्रभागामध्ये 20 तरी अंगणवाड्या बालवाड्या चालू कराव्या, हा माझा एक मिशन असेल. कारण काय, तर गोरगरिबांच्या मुलांनी शिकायचं कसं? आताचे जे प्री स्कूल आहेत ते कुणाचे आहेत? इंग्लिश मीडियमचे आहेत. आणि इंग्लिश मीडियमचं शिक्षण सगळ्यांनाच घेईल असं परवडेल असं नाही. त्यांची फीस 10,000 20,000 असते, गोरगरिबांना परवडणार नाही. आणि म्हणून मला 20 तरी कमीत कमी अंगणवाड्या बालवाड्या या नगरपालिकेच्या अंतर्गत चालू करायचा एक मानस आहे.
सध्या तुमचं कळंब शहरामध्ये प्रचाराची चांगलीच रणधुमाळी पाहायला मिळते. एकंदरीतच प्रचारादरम्यान आलेला अनुभव आणि प्रचार कुठपर्यंत आलाय आपला, शहर किती फिरून झालंय, कुठल्या प्रभागामध्ये आपल्याला वाटतंय की अनुकूल वातावरण राहील किंवा कुठला प्रभाग आपल्याला वाटतंय की या ठिकाणी जरा काम करणं गरजेचं होतं किंवा करणं अपेक्षित आहे?
खरं तर माझे 5 प्रभाग फिरून झालेत आणि मी बऱ्यापैकी लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. लोकं माझा चेहरा ओळखतात आणि बघितलं की त्यांच्या चेहऱ्यावर स्मित येतंय. मॅडम तुम्ही येता मग काही काळजी करू नका, आम्ही तुमचेच आहात. आणि ज्याला मतदान द्यायचं नसेल त्याच्या नजरेमध्ये लगेच कळतं की नाही बाबा ही आपले नाही आहेत. पण अशी मला 5ही प्रभाग फिरताना असं वाटलं नाही की ते लोक मला मतदान करणार नाहीत. खूप चांगलं वातावरण आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. मला खात्री आहे की मी निवडून येणार आहे.
तर या होत्या प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षीताई भवर, ज्यांनी आत्ताच आपल्यासोबत दिलखुलास अशी चर्चा केलेली आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, अशामध्ये वेळात वेळ काढून त्यांनी आपल्या न्यूज चॅनलशी या ठिकाणी चर्चा केलेली आहे. शहरासाठी त्यांचं असलेलं विजन, त्याचबरोबर शहरातल्या त्यांना जी जाणवलेल्या समस्या आहेत त्यावरती काय तोडगा असणार आहे, त्याला किती प्राधान्यक्रम असणार आहे, त्या सगळ्यांबाबत त्यांनी एक सकारात्मक अशी त्या ठिकाणी उत्तरं दिलेली आहेत. नक्की आपण नमस्ते धाराशिव न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.